नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Success diary Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Oyo कंपनीसोबत जोडून व्यवसाय कसा करायचा, Oyoची फ्रँचायझी कशी घ्यायची, त्यासाठी पात्रता काय राहील, एकूण इन्व्हेस्टमेंट किती करावे लागेल आणि तुमची कमाई कशी होईल याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि पहिली वेळ जर चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, Oyo आज भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात पसरलेला आहे. Oyoचे मालक रितेश अग्रवाल आहे. त्यांनी याची सुरुवात दोन हजार तेरामध्ये केली होती आणि आज ते संपूर्ण भारतामध्ये सक्सेसफुल युवा बिझनेसमॅन म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, जर तुम्हाला पण Oyo सोबत काम करायचे आहे तर याची फ्रँचायझी घेऊन तुम्ही चांगलं असं प्रॉफिट कमवणार आहात. कारण आज बाहेर फिरायला निघालेली प्रत्येक व्यक्ती Oyo रूम्समध्ये राहणं पसंत करतात. कारण त्याचं पण कारण आहे, कारण की Oyo हे आज पूर्णरित्या सुरक्षित मानलं जाते. एकदा तुम्ही Oyo सोबत जुळला की तुमच्या हॉटेलचं सुद्धा यात प्रमोशन होत असते. मित्रांनो, आपण कोणता पण व्यवसाय करतो तो एक म्हणजे पैसे कमवण्यासाठीच. व्यवसाय प्रॉफिट देणारा नसेल तर मग तो व्यवसाय काय कामाचा. Oyo franchise घेतल्यावर तुम्हाला किती प्रॉफिट होणार आणि Oyo कंपनीला किती, तर प्रत्येक कस्टमर बेसवर तुम्हाला ऐंशी टक्के तर Oyoला वीस टक्के कमाई शेअर करावी लागेल. म्हणजेच उदाहरण, हॉटेलमधील एका रूमचा चार्ज जर हजार रुपये आहेत, एक हजार रुपये असेल तर आठशे रुपये तुमच्या गल्ल्यात आणि दोनशे रुपये Oyoला जाईल. या प्रकारे Oyoची ही कमाई होत असते. तुम्हाला पण Oyo सोबत जुळायचं आहे तर कमीत कमी दोन लाख रुपये द्यावे लागतील आणि सोबतच तुमचा हॉटेलमध्ये दहा room attach with latrine bathroom असणे गरजेचे आहे. या फ्रँचायझीमध्ये तुम्हाला चाळीस टक्केपर्यंत R O E rate of इंटरेस्टसुद्धा दिला जातो, जे कोणत्याही फ्रँचायझीसाठी खूप असा चांगला फायदा आहे. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही फ्रँचायझी कशी घ्यायची, कुठे जायचं, तर यासाठी कुठेही भटकायची गरज नाही. तुम्हाला घर बसल्या बसली ऑनलाईन पद्धतीने Oyoची फ्रँचायझी घ्यायसाठी अप्लाय करता येतात. सर्वात आधी तुम्हाला Oyoच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यावर तुम्हाला जॉईन Oyo असं ऑप्शन दिसेल, तिथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यावर तुम्हाला फक्त तुमचं नाव आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट कॉलवर क्लिक करायचं आहे. खूप सोपं काम आहे, बाकी इथे सोडून द्यायचं आहे. आता तुम्हाला Oyoकडून स्वतःहून कॉल येईल, Oyoचे मेंबर तुमच्या हॉटेलवर येईल, सर्व डिटेल्स घेऊन तुमच्यासोबत ॲग्रीमेंट करेल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही Oyoची फ्रँचायझी घेऊन लाखो रुपयाची कमाई करू शकता. यात तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ सक्सेस इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. धन्यवाद.